मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील सुरूपखाणवाडी गावातील शेतकरी शरद कदम यांच्या घरातील भांड्याच्या कपाटामध्ये 5 फूट लांबीचा लपून बसलेला नाग पिंगळी येथील सर्पमित्र पंकज काटकर यांनी पकडलाय. शेतकरी शरद कदम यांच्या भांड्याच्या कपाटामागे नाग फुसफुस आवाज काढत असल्याचे त्यांच्या मित्राने सांगितले. तेव्हा कपाटामागे बघितले आणि 5 फूट लांबीचा नाग फणा काढत फुसफुस करत होता. तेव्हा त्यांनी गावातील पोलीस पाटील राजेंद्र कदम यांना फोन करून सांगितल्यानंतर पोलीस पाटील यांनी पिंगळी बुद्रुक येथील सर्पमित्र पंकज काटकर यांना फोन करून बोलावून घेतले आणि त्यांनी मोठ्या धाडसाने नागाला पकडले आणि पिंगळी येथील शिवारामध्ये असलेल्या वनीकरणामध्ये सोडून नागाला जीवदान दिले आणि पिंगळी येथील शिवारात असलेल्या वनीकरणात सोडून नागाला जीवदान दिले आणि नागरिकांचेही प्राण वाचवले. सर्पमित्र पंकज काटकर यांचे गावकऱ्यांनी आभार मानलेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.